हो, एक मिनिट सर सर.
अटक झालीच पाहिजे. सुनील तटकरेला अटक झालीच पाहिजे. सुनील तटकरेला अटक झालीच पाहिजे. राष्ट्रवादीच्या बैलाला हो. राष्ट्रवादीच्या बैलाला हो. एडी गटाला एडी गटाला एडी गटाला.
असं गोल घाल.
चला पत्ते खेळायला.
अरे, आपल्याला ती पार्टी नंतर करायची आहे संध्याकाळची, थोडं मोठं गोल तर कर.
कर्जमाफी करूया बंद.
पत्ते पत्ते खेळूया.
कर्जमाफी करूया.
पत्ते पत्ते खेळूया.
कर्जमाफी करूया.
अरे या जुगारी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. आज येवला तहसीलमध्ये आम्ही जे विधान भवनामध्ये घडलेल्या पद्धतीमध्ये माननीय कृषी मंत्री त्या ठिकाणी पत्ते खेळत होते, त्याच्या निषेधार्थ आमचे छावा क्रा अ, अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर अमानुषपणाने मारहाण झाली. तो मारहाण करणारा सूरज चव्हाण याने त्यांच्यावरती त्यांचे साथीदार काही गुंड घेऊन त्यांना मारहाण केली. त्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी येवला तहसीलमध्ये पत्ते खेळून त्यांचा निषेध केला आणि सुनील तटकरे आणि सूरज चव्हाण याच्यावर तीनशे सात कलम दाखल करावा, अन्यथा छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून याच्याही पेक्षा उग्र आंदोलन करू. हे आम्ही आज गांधीगिरीने केलं, नाहीतर छावाचा इतिहास खूप मोठा आहे. उग्र आंदोलन करणारा छावा आहे. छावा आज शांत आहे असं समजू नका, आम्ही शांत बसलोय. पण जर छावा जर डरकाळी फोडून जर बाहेर पडला ना, अजित दादाला सुद्धा Maharashtra मध्ये फिरणं मुश्किल होईल, हे ध्यानात ठेवा अजित पवारांनी.